शहर उपजीविका केंद्राचा उद्घाटन समारंभ थाटात संपन्न. वणी नगर परिषदेच्या शताब्दी वर्षाचे औचित्य साधून दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी सोनचिरैया शहर उपजीविका केंद्राचे शिवाजी उद्यानजवळ थाटात उद्घाटन करण्यात आले. वणी शहरातील गरीब लाभार्थ्यांचे जीवनमान उंचावणे व त्यांना उपजीविकेची शाश्वत संधी उपलब्ध करून देण्यासाठी शहरात दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान राबवण्यात येत आहे. शहरातील गरीब उत्पादक व ग्राहक यांची सांगड घालणे व शहरी गरिबांना माहिती आणि व्यवसायासाठी आवश्यक ते सहाय्य करणे या उद्देशाने सोनचिरैया शहर उपजीविका केंद्राची स्थापना करण्यात आली. या माध्यमातून नागरिकांचे बँक खाते उघडणे, सामाजिक विकास योजनांची माहिती देणे, विविध प्रशिक्षण आयोजित करणे, रोजगाराची माहिती देणे, वस्तू व उत्पादन नोंदणी करणे, विविध शासकीय योजनांतर्गत संधीबाबत माहिती देणे, या अनुषंगाने विविध सेवा व वस्तू सर्व नागरिकांना उपलब्ध करून देणे या उद्देशाने सोनचिरैया शहर उपजीविका केंद्राची स्थापना करण्यात आली. या उद्घाटन सोहळ्याला अध्यक्ष म्हणून वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर तर उद्घाटक म्हणून माजी आमदार संजीव रेड्डी बुतकुरवार हे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले व त्यानंतर नामफलकाचे अनावरण करण्यात आले. नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन गाडे आणि उपमुख्याधिकारी जयंत सोनटक्के यांच्या मार्गदर्शनात स्थापन करण्यात आलेल्या या शहर उपजीविका केंद्राच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी आमदार संजय देरकर यांनी शहरातील गरीब गरजू महिलांना सर्वतोपरी मदत करण्याची आशा वर्तवली. या प्रसंगी माजी आमदार संजय रेड्डी बुतकुरवार, नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन गाडे, क्रांतिज्योती शहर स्तर संघाच्या अध्यक्षा वनिता खंडाळकर यांची भाषणे झाली. विभाग प्रमुख ॲडव्होकेट पौर्णिमा शिरभाते यांच्या अथक परिश्रमातून उभारण्यात आलेल्या या शहर उपजीविका केंद्राच्या उद्घाटन सोहळ्याचे प्रास्ताविक उपमुख्याधिकारी जयंत सोनटक्के यांनी केले, तर सूत्रसंचालन उत्तम हापसे, शहर अभियान व्यवस्थापक यांनी केले. आभार विनोद मनवर, समुदाय संघटक यांनी मानले. याप्रसंगी मंचावर उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्ष वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर आणि आमदार संजीव रेड्डी बोतकुरवार, नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन गाडे, उपमुख्याधिकारी जयंत सोनटक्के, प्रमोद निकुरे, विभाग प्रमुख ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते, क्रांतिज्योती शहर स्तर संघाच्या अध्यक्षा वनिता खंडाळकर, यवतमाळ शहर स्तर संघाच्या अध्यक्षा निलिमाताई भैसारे, पांढरकवडा शहर स्तर संघाच्या अध्यक्षा दुर्गा अन्नेरवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे या उद्घाटन सोहळ्याला यवतमाळ व नगर परिषदेचे शहर अभियान व्यवस्थापक अनिल जिरापुरे, समुदाय संघटक लीलाधर दहीकर, पांढरकवडा नगर परिषदेचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी गिरीश क्षीरसागर, रितेश लाभशेट्टीवार, समुदाय संघटक, पांढरकवडा शहरातील महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सोनाली तिवारी, रुणाली मस्के, दुर्गा विरोळकर, मंजित कौर, प्रिया मेश्राम, रमा नयनवार, वर्षा लाकडे, वंदना काकडे, श्यामली सहारे, शारदा दोरखंडे, तृप्ती माळीकर, किरण शिरनाथ, रंजना भांडारवार, छाया जांभूळकर, ममता मेंगावार व सर्व वस्ती स्तर संघ आणि शहर संघ संघाच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केले.
आज महिला बचत गटांच्या हक्कांचं असं शॉपिंग मॉल आज वणीमध्ये नगर परिषद अंतर्गत आज इथे चालू करण्यात आलं आणि याचं उद्घाटन आपल्या वणी विधानसभेचे आमदार संजय भाऊ देरकर यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि याच्या निर्मितीसाठी विशेष योगदान म्हणून नगर परिषदचे मुख्याधिकारी संजय गाडे यांच्या विशेष प्रयत्नातून या मॉलची निर्मिती करण्यात आली. ज्यांच्या पुढाकारामध्ये या मॉलचं इथे निर्मिती झाली त्या ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांच्या विशेष मार्गदर्शनामध्ये आज महिलांसाठी शॉपिंग मॉलचं इथे निर्मिती झाली आहे. आजच्या उद्घाटनाच्या निमित्ताने विशेष अतिथी आणि उद्घाटक आपल्यासोबत आहे. तर या विधानसभेचे आमदार संजय भाऊ देरकर आपल्यासोबत आहे. तर आजच्या शॉपिंग मॉलच्या उद्घाटनाबद्दल काय बोलाल?
आज या ठिकाणी <clears throat> Sonchiriya शहर उपजीविका केंद्र याचं नगरपालिकेतर्फे आज या ठिकाणी उद्घाटन सोहळा आयोजित केला. आत्ताच आम्ही हे सगळं मॉल बघितलं. महिलांनी तयार केलेला, महिलांनी स्वतः तयार केलेला आणि त्यांच्या बचत गटांनी तयार केलेला सर्व माल या ठिकाणी या मॉलमध्ये ठेवण्यात आला आहे. आणि मला वाटते की एक चांगलं केंद्र या ठिकाणी महिलांसाठी हे दालन एक फार उत्कृष्ट आणि त्यांच्या उपजीविकेसाठी आणि त्यांना व्यवसाय करण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगलं दालन या नगरपालिकेच्या वतीनं आमच्या आदरणीय CO साहेब आणि त्यांचे सहकारी आणि आमच्या मॅडम पौर्णिमा शिरभाते यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी या सर्व महिलांना एकत्र आणून एक बचत गट निर्माण केला आणि सर्व बचत गटांना एकत्रित करून हा एक उपक्रम एक वणी शहरात आणि वणी भागात, वणी शहरात आणि शहराच्या बाजूला जे काही बचत गट आहे त्या बचत गटांना घेऊन हा उपक्रम या ठिकाणी चालू केला. एक खरंच वाखाणण्याजोगं आणि चांगलं दालन या ठिकाणी महिलांसाठी केलं असं मला या ठिकाणी वाटतं.
मुख्याधिकारी गाडेसाहेब आणि ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांच्या या उपक्रमाचं आमदार संजयजी देरकर यांनी कौतुक केलेलं आहे. या भागाचे माजी आमदार आपल्यासोबत व संजय रेड्डी बोदकुलवार साहेब आहे, काय बोलाल?
पंडित दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी अभियानाच्या अंतर्गत CLCच्या अंतर्गत नगर परिषद वणीच्या सौजन्याने सोनचिरैया शहर उपजीविका केंद्र महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून जे साधनं, जे उपजीवित वस्तू बनवल्या, अशा वस्तूचं शॉपिंग मॉल आज या सेंटरचं इथं उद्घाटन होत आहे. खरं तर राष्ट्रीय नागरी अभियानाच्या अंतर्गत पंडित दीनदयाळ अंत्योदय योजना हे केंद्र सरकारने शहरी जे बचत गट आहे अशा बचत गटाच्या महिलांना, स्वयंसेल्फ महिलांना त्यांना ते उपजीवित साधन असावं आणि त्यांच्या माध्यमातून नवीन नवीन संकल्पना सोबत देऊन त्या माध्यमातून नवीन नवीन वस्तू बनवणं, यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून जे रोजच्या दैनंदिन व्यवहारात जे शेवया असेल, तूरडाळ असेल, असे अनेक प्रोडक्ट बनवणं, जेणेकरून शहरवासियांनाही सेल्फ म्हणजे स्वतःच्या आपण जेव्हा घरच्यांना राहायची इच्छा होते अशा वेळी हॉटेलच्या किंवा बाहेरच्या वस्तू पुरवण्यापेक्षा महिलांनी, बचत गटाच्या महिलांनी मेहनतीनं परिश्रम बनवून त्या वस्तू या शहरात प्राप्त होणार आहे. या ठिकाणी शॉपिंग मॉलचं उद्घाटन आज इथं होत आहे. तर आता नगर परिषदचं मी अतिशय कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि नगर परिषदच्या माध्यमातून त्यांच्या ज्या CLCच्या ज्या प्रमुख आहे, पौर्णिमाताई श्रीपत असेल, इतर त्यांचे स्वयंसहायता बचत केंद्राचे जे प्रमुख आहे, त्या सर्वांनी अतिशय मेहनती बनवले शॉपिंग सेंटर निश्चितपणे या शहरासाठी अभिनंदनीय बाब राहील. आणि मला वाटते या माध्यमातून अनेक बचत गटाच्या महिलांना एक रोजगार उपलब्ध होईल आणि भविष्यात व्यवसाय करण्याची, उद्योजक करण्याची एक संधी या निमित्ताने बचत गटाला प्राप्त होईल. म्हणून मी मुख्याधिकारी व नगर परिषदचं व त्यांच्या संपूर्ण बचत गटाच्या समूहाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि या चांगल्या शॉपिंग मॉलच्या उद्घाटनापासून मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी त्यांनी मला बोलावून आमदार आहे, माजी आमदार आहे, उद्घाटन एक चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांनी पार पडला, मी त्यांचा कौतुक करतो.
या उपक्रमाचं सुद्धा आमदार बोदकुरवार साहेब यांनी कौतुक केलेलं आहे आणि या उपक्रमाला वंदनीय असल्याचंही विधान त्यांनी WANI NEWS EXPRESS बोलताना म्हटलेलं आहे. या भागाचे आणि आपल्या नगर परिषदेचे ज्यांच्या विशेष पुढाकारामध्ये या शॉपिंग मॉलचं इथे निर्मिती झाली ते म्हणजे आपले सचिन गाडे साहेब. तर काय बोलाल, कशा पद्धतीची संकल्पना होती, एवढा भव्य दिव्य आपण इमारत इथे उपलब्ध करून दिली, तर काय बोलाल?
दीनदयाळ अंत्योदय योजना शहरी नागरी उपजीविका अभियान या अंतर्गत सोनचिरैया शहरी उपजीविका केंद्र वणी यांचे शॉपिंग मॉलचे उद्घाटन माननीय आमदार संजय भाऊ देरकर, माननीय माजी आमदार आपले संजीव रेड्डी बोदकुरवार सर यांनी या शॉपिंग मॉलचं उद्घाटन केलेलं आहे. हे शॉपिंग मॉल आपल्या शहरातील जे काही बचत गट आहेत त्यांचे जे काही प्रोडक्ट्स आहेत त्यांना विकण्यासाठी किंवा त्यांचे प्रदर्शन करण्यासाठी एक हक्काचा असा व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. याची जी जागा आहे ती आपल्या शिवाजी उद्यानाला लागूनच आहे, त्यामुळे या उद्यानात भेट भेट देण्यात येणारे आपले नागरिक असतील, त्यांनाही या ठिकाणी येण्याची मी विनंती करतो आणि आपल्या ज्या बचत गटाच्या महिला आहे त्यांनी देखील या केंद्राचा भरपूर लाभ घ्यावा असं मी आवाहन या ठिकाणी करतो. आपल्या NULMचे जे काही पौर्णिमा शिरभाते मॅडम असतील, मनोहर साहेब असतील, हापसे साहेब असतील, यांनी अतिशय परिश्रम घेऊन हे शहरी उपजीविका केंद्र या ठिकाणी उभं केलं. याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
या भागामध्ये आपल्या या शॉपिंग मॉलला लागूनच शिवाजी गार्डन आहे आणि शिवाजी गार्डनमध्ये येणारा जो पर्यटक जो आहे, या पर्यटकांचा फायदा आपल्या या शॉपिंग मॉलला होणार असल्याचं हे विधान सचिन गाडे साहेबांनी म्हटलेलं आहे. या शॉपिंग मॉलच्या ज्या मुख्य संयोजिका आहे आपल्यासोबत ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते आहे, तर काय बोलाल थोडक्यात?
नाही, मला खूप आनंद होत आहे की आमच्या बचत गटातील महिला फेडरेशनच्या महिला त्यांना या माध्यमातून एक उपजीविका मिळणार आहे आणि विशेष म्हणजे मार्केटिंगचं फार त्यांना अडचण होती. आज CEO सरांच्या माध्यमातून हे शॉपिंग मॉल इथे सुरू झालेलं आहे, तर त्यांना मार्केटिंगसाठी खूप छान ही वास्तू इथे निर्माण झालेली आहे. मी सर्व बचत गट फेडरेशन आणि LFच्या वतीने मी आमच्या माननीय मुख्याधिकारी सचिन गाडे सर यांचं खूप खूप आभार मानते आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात.
या शॉपिंग मॉलसाठी विविध भागातून मान्यवर इथे उपस्थित झाले होते आणि या शॉपिंग मॉलच्या उद्घाटनासाठी वणी विधानसभेचे आमदार संजयजी देरकर यांच्या हस्ते या शॉपिंग मॉलचं उद्घाटन झालं. आणि आपण बघू शकतो, या महिला बचत गटांच्या महिलांनी विशिष्ट आपल्या कलाकृतीतून काही इथे वस्तू त्यांनी निर्माण केलेल्या आहे आणि आकर्षक अशा कमी दरामध्ये आपल्या वणीकराला तसेच परिसरातील नागरिकांना या वस्तूचा आपल्याला फायदा होणार आहे आणि त्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळणार आहे. आपण बघू शकतो विविध अशा कला कुसर रुखवतासाठी असे काही वस्तू आकर्षक अशा डिझाईनमध्ये इथे तयार केलेल्या आहे. घरगुती वापरासाठी पिशव्यासुद्धा तयार केलेल्या आहे आणि आर्थिक सप्रेम भेट देण्यासाठी आपल्याला आकर्षक असे पॉकेटसुद्धा इथे तयार केलेले आहे. वॉरली पेंटिंग्स भिंतीवर लावण्यासाठी इथे आपल्याला आकर्षक अशा पेंटिंग्स, आकर्षक अशा वस्तू आपण बघू शकतो. सुंदर असे ग्रामीण भागातील दर्शन घडवणारे असे मूर्त्यासुद्धा इथे आपल्याला बघायला मिळते आहे आणि घरगुती वापरासाठी आपल्याला इथे सुंदर सुंदर अशा वस्तू आणि स्वयंपाकासाठी लागणारे कडधान्य आणि नाश्त्यासाठी सुद्धा चकल्या, चिवडा आणि जेवणासोबत लोणचे सुद्धा इथे आपल्याला ह्या महिला शॉपिंग मॉलमध्ये आपल्याला दिसते आहे आणि याचा जास्तीत जास्त फायदा आपल्या परिसरातील नागरिकांना होणार आहे. अतिशय अल्प दरामध्ये इथे शोभेच्या वस्तूसुद्धा इथे आपल्याला पाहावयास मिळणार आहे. 2 किलोचं जे पॉकेट आहे रांगोळीचं पांढऱ्या कलरचं, 30 रुपयामध्ये इथे उपलब्ध होणार आहे आणि मार्केटमध्ये त्याचीच किंमत आपल्याला 100 रुपयाला आपल्याला मिळते आहे. तर आपली आर्थिक बचत सुद्धा या शॉपिंग मॉलच्या माध्यमातून इथे होणार आहे. WANI NEWS EXPRESSसाठी विनोद कुमार आदे, कॅमेरामॅन सुजितसह वणी.